आपसे मामा जी मेरी नहीं देश के सारे किसानों की उम्मीदें जुड़ी हुई है, विश्वास है और मुझे यकीन है कि आप दिल्ली जाते से ही हमारे किसानों का क्रॉप इंश्योरेंस का जो मसला है वो हल करेंगे. मला आजही आठवतं इन्शुरन्स आमचं भाऊ तुम्ही अनेकदा म्हणला, दादा तुम्ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या बाबतीत म्हणला, ताई म्हणल्या बीड जिल्हा नंबर एक वर असतो इन्शुरन्स मध्ये, हे खरं आहे. मला सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला श्रद्धेय अटलजी प्रचारासाठी या परळीत आले लोकसभेच्या, आणि पहिल्यांदा ताई आप्पांनी म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबांनी अण्णांना सांगितलं, म्हणजे माझ्या वडिलांना, की तुम्ही भाषण करा. त्यावेळेस श्रद्धेय अटलजी समोर अण्णा म्हणले, कुणालाही त्यावेळेस सांगताना सचिनचा मनगट मुरगळलं तर त्याचं इन्शुरन्स आहे, पण शेतकऱ्याचं इन्शुरन्स शेतकऱ्याच्या पिकाचं नव्हतं. त्याची मागणी केली आणि त्यावेळेसपासून ही योजना आली. ही पूर्णत्वास नेण्यासाठी ह्या ज्या अडचणी आहेत त्या दूर कराव्यात एवढीच मी मागणी करतो. आणखीन महत्वाची एक मागणी आहे, हात जोडून केंद्र आणि राज्य सरकारला, केंद्रानं तर फार मोठं पाऊल उचललंय सेंद्रिय शेती संबंधित. आज आपण बघतोय युरिया, डीएपी ह्यांनी आपण बेजार आहेत का नाही? रोजगारी मिळतोय का? रोजगार मिळतोय का? हो का नाही? हो का नाही? मिळाला तर केवढ्याला मिळतो? काय रोज? आणि एक एकर मध्ये युरिया टाकायचा तर किती दिवस लागते? दोन दिवस. या ड्रोनचा फोटो आपल्याला एवढ्यासाठी दिला की या ड्रोन मुळे युरिया द्या नका देऊ, डीएपी देऊ नका, नॅनो फर्टिलायझरनी या ड्रोन टेक्नॉलॉजीमुळे एक एकर सात मिनिटात फवारून होतंय. तीस एकरात चार तासात तीस एकर फवारणी होतीये आणि रोजचे एक एकरला दोन गडी लागतेत मजूर फवारायला, त्याला हजार रुपये जातेत. आणि हे जर नॅनो तुम्ही दिलं तर मी आपल्याला सांगतो साठ टक्के उत्पादन खर्चामध्ये कमी होईल आणि उत्पादनामध्ये वीस टक्क्याने या शेतकरी मायबापाचा वाढ होईल.
आम्ही हात पसरवणार नाही. ही शेतकऱ्याची जात हात पसरवणारी नाही. निसर्गाचं संकट आम्ही सहन करतो. निसर्गाच्या संकटामध्ये जसं संकट येईल तसं सहन करतो, पण निसर्गाच्या बाहेर जे संकट आमच्या शेतीमाल ज्यावेळेस बाजारात येतो त्यावेळेस जे निर्माण होतं ते मात्र आपण सहन करू शकत नाही, त्याचा राग असतो. म्हणून हात जोडून विनंती आहे की ड्रोन एक हजार केंद्र सरकार राज्याला देणार आहे. ड्रोनच यायचे, फवारायचं काय हा प्रश्न पडायचा. म्हणून त्याच्यासोबत आपण nano urea, nano D A P, nano M O P हे सगळं जर दिलं तर नक्कीच माझ्या या महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये साठ टक्के कमी होईल, दहा टक्के वीस टक्के उत्पादन वाढेल. कमी जास्तीला पाशासाहेब आहेत, काहीच नाही उगवलं तर बांबू लावायचा. आता दाखवलं, लावा. माझी एवढी विनंती आहे की आज माझी एक जीवनातली आठवण सांगतो. योगायोग बघा, ज्यावेळेस